नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक आणि खुसखुशीत पालकाचे थालीपीठ बनवणार आहोत. तर त्यासाठी एका परातीमध्ये 3 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, 2 कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे, अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ देखील घेऊ शकता. 1 चमचा लाल मिरची पावडर, तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमचे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालायचं आहे. 1 चमचा अख्खे जिरे घालायचे, यामुळे थालीपीठ छान खमंग लागते. 2 ते 3 चमचे पांढरे तीळ टाकायचे. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे, यामुळे थालीपीठ पचायला सोपे जाते. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायचे. इथे मी एक पालकाची जुडी स्वच्छ पाण्याने धुवून अशी बारीक चिरून घेतली, ते देखील घालायचे. आता सुरुवातीला हे सगळं साहित्य आपल्याला कोरडंच पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यामध्ये पाणी घालायचंय. तर सुरुवातीला 1 कप पाणी टाकून पीठ मळून घ्यायचंय. तर पालक धुवून घेतल्यामुळे पालकाला देखील पाणी सुटतं, त्यामुळे एका वेळी खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय, म्हणजे पाण्याचा अंदाज येईल. आता इथे पीठ मी मळून घेतले. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. याला आता 1 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. खूप जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. आता इथे कॉटनचा सुती रुमाल पाण्यामध्ये बुडवून पिळून घेतलाय. वरती थोडंसं पाणी टाकायचंय. आता यातील एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, रुमालवर ठेवून थालीपीठ थापून घ्यायचंय. तर मध्ये मध्ये हाताला पाणी लावायचंय, म्हणजे थालीपीठ हाताला चिटकणार नाही. आता थालीपीठ थोडंसं थापून झालं की वरतून तीळ लावायचे, म्हणजे दिसायला सुंदर दिसतं आणि खायलाही छान लागतात. ही थालीपीठाची भाजणी जर तुम्ही अगोदर बनवून ठेवली असेल तर बनवायला देखील थालीपीठ खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार होतात. आता इथे मी थालीपीठ पातळ थापून घेतले. अशामध्ये आपल्याला 3 ते 4 ठिकाणी होल करायचे, म्हणजे थालीपीठ छान खमंग भाजेल. तवा गरम करायला ठेवलाय, 1 चमचा तेल टाकून पसरून घ्यायचे. आता तव्यावर थालीपीठ टाकायचे, वरतून अलगद हात फिरून रुमाल काढून घ्यायचे. झाकण ठेवून थालीपीठ भाजून घ्यायचंय, म्हणजे थालीपीठ वरतून कोरडं पडणार नाही. इथे मी 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून एका बाजूने थालीपीठ भाजून घेतले. आता साईडने तेल सोडायचे, मध्ये होलमध्ये देखील तेल टाकायचे, म्हणजे थालीपीठ खमंग भाजेल. आता पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण थालीपीठ भाजून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेला मुले पोळी भाजी किंवा भाकरी खात नाहीत, अशा वेळी थालीपीठं तुम्ही मुलांसाठी बनवून देऊ शकता. मुलांसाठी खूप पौष्टिक देखील आहे. इथे मी दोन्ही बाजूने उलटपुलट करत थालीपीठ भाजून घेतलंय. बघू शकता मस्त आपलं थालीपीठ खमंग भाजलंय, कलर देखील खूप सुंदर आलाय. तर काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने मी दुसरं देखील थालीपीठ तयार करून घेतलंय. याला देखील तव्यावर टाकायचंय.
आता हे दुसरं देखील थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर गॅस मध्यम करून आपल्याला थालीपीठ भाजायचे, म्हणजे छान खरपूस भाजले जातील. एखाद्या वेळेस जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अशा वेळी तुम्ही पोळी भाजी बनवण्यापेक्षा नुसते थालीपीठं देखील बनवू शकता. हे तुम्ही मुलांना टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बनवू शकता आणि पौष्टिक देखील आहे. इथे मी दुसरं देखील थालीपीठ भाजून घेतलंय, याला काढून घ्यायचंय आणि याच पद्धतीने मी सगळे थालीपीठं तयार करून घेतले. तर बघू शकता मस्त आपले लुसलुशीत आणि खमंग असे थालीपीठं तयार झाले आहेत. तर सोबत मी दही, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं देखील ठेवलं आहे. हे तुम्ही नुसते असे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. तर या पद्धतीने तुम्ही पालकाचे धपाटे किंवा थालीपीठं घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.